नमस्कार, आज आपण 2 इंचाची बाही, 3 इंचाची बाही किंवा 5 इंचाची बाही किंवा त्यापेक्षा मोठी बाही ह्या सर्व प्रकारचं बाह्यांचं कटिंग करत असताना त्या बॉक्सचं माप प्रॉपर किती घेतलं गेलं पाहिजे. काय होतं, आपण बॉक्सचं कटिंग व्यवस्थित करत नाही, त्यामुळे बाही जोडताना कमी पडते किंवा खेचल्यासारखी होते किंवा काखेमध्ये फुगा पडतो, बाहीला फुगा पडतो, चुनी पडते. ह्या सगळ्या तुमच्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी आपण आज काय करूया, 2 इंचाची बाही, 3 इंचाची बाही आणि त्यापेक्षा मोठ्या बाह्यांचं कटिंग कशा पद्धतीने तुम्ही बॉक्समध्ये बदल करायचा हे बघणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला बाही लांबी घ्यायची आहे. जेवढी कमी बाही तेव्हा बॉक्सची उंची कमी, जेवढी बाही लांबी तेवढी बॉक्सची उंची जास्त. आता आपण इथे काय करूया, 2 इंचाच्या बाहीचं पहिले कटिंग बघूया. 2 इंचाच्या बाहीचं कटिंग म्हणजे छोटी बाही, अगदी 2 किंवा 2.5 इंचापर्यंत बाही असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायचं हे बघूया. आता 2 इंचाची बाही आहे, जर अस्तरची बाही असेल तर तुम्हाला 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करावं लागेल. बिना अस्तराची असेल तिथे तुम्हाला फोल्ड येणार आहे, त्यामुळे तुम्हाला 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. आता आपण 1.5 इंच इथे ऍड करूया. इथे 3.5 इंचावर मार्किंग केलं. बाहीच्या लांबीनुसार आपल्याला हा बॉक्स बदलायचा आहे, तो कसा ते बघूया. हे झालं इथे घडीच्या बाजूला आपल्या बाहीच्या लांबीचं माप टाकून. त्यानंतर इकडच्या बाजूला छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं आहे. आता 32 छातीचं घेऊया उदाहरणार्थ आपण, तुम्ही 34चं घ्या, तुमच्या कोणत्या मापाचं आहे ते इथे छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं. आता आपण 32चं घेतोय त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 8 इंच. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. मग ज्या ठिकाणी आपण हे बाहीचं चौथा भाग, सॉरी इथे छातीचा चौथा भाग जे माप टाकलेला आहे त्याचं मध्य करणार आहोत. ह्या ठिकाणी मध्य केला. आता ही छोटी बाही आहे की नाही, मग त्यामुळे आपल्या बॉक्सची उंची पण कमी येणार आहे. मग 1 ते 1.25 इंच, जास्तीत जास्त तुम्हाला 1.25 इंचापर्यंत मार्किंग करायचं आहे. हे इथे घेतलं आणि याचे 3 समान भाग करायचे आहे, म्हणजे आपला बाहीचा आकार व्यवस्थित येणार आहे. आणि हे इकडे फिटिंगच्या बाजूकडे जोडून घेतलं. मग त्यानंतर फिटिंगच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग करायचं, घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि हे पॉइंट मॅच करत बाहीचा आकार द्यायचा. याला गोलवा हा जो खोलगट भाग आहे तो कमी येतो, बाहीची लांबीच कमी आहे ना त्यामुळे. आता ही जी बाजू आहे ती ब्लाऊजला मागे जोडायची आणि हा जो खोलगट आकार आहे तो ब्लाऊजला पुढे जोडायचा. त्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला घ्यायचा आहे दंडघेर अधिक 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन आपल्याला ऍड करायचं आहे. आता 4.5 इंचाचा दंडघेर आहे, 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, हे अंतर आलं 6.5 इंच. हे कोपऱ्यातून अंतर जोडून घेते. आता याचं कटिंग करून घेऊया. छोटे बाहीचं कटिंग करताना बऱ्याच वेळेस काय होतं, गुंढ्यात जोडताना जमत नाही, तर तुम्ही हा बॉक्स परफेक्ट करा, म्हणजे तुमचं बाही बिघडणार नाही, ब्लाऊज बिघडणार नाही.
आणि बाहीचा एक भाग उघडून आपल्याला हा खोलगट आकार कापायचा आहे. हे अशा पद्धतीने ही झाली आपली छोटी बाही तयार. अगदी छोटी बाही म्हणजे आपण किती इंचाची घेतलेली आहे, 2 इंचाच्या बाहीचं आपण हे आता कटिंग शिकलेलो आहोत. आता 3 इंचाच्या बाहीचं कसं करायचं आणि 5 इंचापासून पुढच्या बाह्यांचं कसं कटिंग करायचं हे बघूया. आता मी इथे पुन्हा घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. कधीही लक्षात घ्या, बाहीचं कटिंग करताना घडी आपल्या बाजूकडे ठेवा, म्हणजे पॅटर्न बनवायला तुम्हाला सोपं जातं. आता इथे आपण हे 3 इंचाच्या बाहीचं कटिंग करूया. बाही लांबी आहे 3 इंच, त्याच्यात आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड करूया. आता तसंच नेहमीच्या पद्धतीने अस्तरचा असेल तर 1 इंच करा, बिना अस्तरच असेल तर 1.5 ते 2 इंच ऍड करायचं आहे. इथे 4.5 इंचावर मार्किंग करून घेते. ही बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग घेतला 8 इंच, हा बॉक्स तयार करून घ्यायचा. पुन्हा ज्या ठिकाणी आपण इथे छातीचा चौथा भाग घेतलेला आहे त्या अंतराचा मध्य केला आणि मध्यापासून आता आपल्याला हा बॉक्सची उंची बदलायची आहे. आता आपण ही बाही 3 इंचाची करतोय की नाही, मग त्यामुळे याचा बॉक्स येणार आहे 1.5 इंच. हे 1.5 इंचावर मार्किंग केलं, याचे समान 3 भाग करून घ्यायचे. 2 इंचाच्या बाहीला 1 इंचाचा किंवा 1.25 इंचाचा करा, 3 इंचाच्या बाहीला तुम्ही 1.5 इंचाचा बॉक्स करायचा. आणि हे इकडे फिटिंगच्या बाजूकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं. आता हा आकार देऊन घेऊया. हे पॉइंट दिल्यामुळे काय होतं, आपल्याला हा आकार देणं सोपं जातं. त्यानंतर 4.5 इंचाचा 5 इंचाचा दंडघेरा आहे, 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 7 इंच. हे अंतर कोपऱ्यातून जोडून घेतलं. आता याचं कटिंग करून घेऊया. तुम्हाला अजून बाही कटिंगमध्ये काही अडचण येत असेल तर कमेंट करा. त्यानंतर पुन्हा ही बाही उघडून घ्यायची आणि हा जो खोलगट भाग आहे तो कापून घ्यायचा. हे झालं आपलं 3 इंचाच्या बाहीचं कटिंग तयार. आता आपल्याला 5 इंचाच्या बाहीचं बघूया आणि 5 इंचापासून पुढच्या कोणत्याही प्रकारच्या बाहीच्या कटिंगमध्ये काय बदल करायचा बॉक्सचा ते बघूया. आता आपण इथे 5 इंचाच्या बाहीचं कटिंग बघणार आहोत. 5 इंच किंवा 5 इंचापेक्षा लांब बाही असेल तर बॉक्समध्ये काय बदल करायचा ते बघूया. पुन्हा मी इथे घडीचा पेपर घेतला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. घडीच्या बाजूला लक्षात घ्या, कधीही आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे. आता आपण 5 इंचाच्या बाहीचं इथे कटिंग शिकतोय. 5 इंच अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन, अस्तरचा ब्लाऊज आहे, अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1 इंच, बिना अस्तराचा असेल तर 1.5 ते 2 इंच. आणि इकडच्या बाजूला पुन्हा छातीचा चौथा भाग हे माप घ्यायचं. हे अंतर खाली पट्टीने जोडून घेऊया.
लक्षात घ्या, 5 इंचापासून तुमची पुढे 6, 7, 8, 9, 10 इंचापर्यंत बाही आहे तर बॉक्स बनवण्याची पद्धत सेम हीच आहे. बॉक्स असाच 3 इंचाचाच आपल्याला घ्यायचा आहे. आता ह्या अंतराचा मध्य केला आणि मध्यापासून आता हा बॉक्स आपल्याला बनवायचा आहे 3 इंचाचा आणि त्याचे समान 3 भाग करून घ्यायचे. 10 इंचाच्या बाहीपर्यंत आपल्याला हा बॉक्स 3 इंचाचाच घ्यायचा आहे. त्याच्या पुढे तुमची बाही वाढली 11, 12 किंवा फुल स्लीव्ज असेल, तुमची पूर्ण मनगटापर्यंत जर बाही असेल तर तुम्हाला हा बॉक्स थोडा 3.5 इंचापर्यंत हाच एक छोटासा बदल करायचा आहे. जर मनगटापर्यंत तुमची बाही असेल तर हा बॉक्स तुम्हाला 3.5 इंचाचा करायचा आहे, अन्यथा जास्तीत जास्त ह्या बॉक्सची हाईट आपल्याला 3.25 इंचापर्यंतच घ्यायची आहे. त्यापेक्षा जास्त खोल घ्यायचं नाही किंवा जास्त छोटी पण घ्यायची नाहीये. लक्षात घ्या, 5 इंचापासून पुढच्या बाह्यांसाठी हा बदल करायचा आहे. हे इकडनं 1.5 इंचाचं मार्किंग केलं, घडीकडनं 1.5 इंचाचं मार्किंग केलं. आपण हा बाहीचा आकार देऊन घेऊया. हे पॉइंट मॅच करायचे, आकार देणं म्हणजे पॉइंट मॅच करणं आणि फुलाच्या पाकळीसारखा हा आकार येतो, हे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला दंडघेर अधिक शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता 4.5 इंचाचा दंडघेर आहे, 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 6.5 इंच. कोपऱ्यातून हे अंतर तिरकस जोडून घेते. आता याचं कटिंग करून घेऊया. कटिंग करताना हा जो बाहेरचा भाग आहे हा पूर्ण घडीमध्ये कापायचा आहे आपल्याला, म्हणजे पेपरची घडी तशीच ठेवायची आहे. मग हा खोलगट आकार कापण्यासाठी आपल्याला पेपर उघडून घ्यायचा आहे आणि एकाच भागाला आपल्याला हा आकार कटिंग करायचा आहे. हे अशा पद्धतीने. आणि कटिंग झालं का ह्या ठिकाणी छोटासा नॉच देऊन घ्या, म्हणजे हा जो भाग आहे, हा जो नॉच दिलेला भाग आहे हा शोल्डरला येतो. मोठी बाजू जी आहे ती ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा खोलगट आकार जो आहे तो ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायचा आहे. हे अशा पद्धतीने आज आपण ही 5 इंचाची बाही शिकलो. ही झाली 3 इंचाची बाही. म्हणजे 5 इंचाची बाही असेल तर काय बॉक्समध्ये बदल करायचा, 3 इंचाची बाही असेल तर काय बदल करायचा. आणि ही आपण शिवलेली आहे, कटिंग केलेली आहे 2 इंचाची बाही, म्हणजे 2, 3, 5. काय होतं, हा जो बॉक्स तुम्ही बदलला नाही तर बाही जोडताना कमी जास्त होते किंवा काखेमध्ये तुम्हाला फुगा पडू शकतो. तर तसं काही होऊ नये यासाठी आपण आज हे सगळं बॉक्स कटिंग शिकलो आहोत. अजून वेगळ्या पद्धतीचे कुठल्या बाहीचं कटिंग शिकायचं आहे तर तुम्ही कमेंट करा, तसं आपण पुढचा व्हिडिओ बनवूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.